सर्वांना नमस्कार. आज आपण सध्या जास्त चर्चेत असणाऱ्या एका भारतीय महिलेबद्दल, जिच्यावर यमन या देशात खटला चालू आहे, त्या महिलेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेण्याचा या व्लॉगच्या मधून आपण प्रयत्न करणार आहोत. या महिलेचे नाव आहे Nimisha Priya. निमिषा ही केरळमध्ये राहणारी महिला आहे. एका गरीब कुटुंबात तिचा जन्म झाला आणि काही संस्थांच्या मदतीने तिने तिचे शिक्षण कसेबसे पूर्ण केले आणि दोन हजार आठमध्ये ती यमन या देशात नर्स म्हणून रुजू झाली. यानंतर सगळं काही व्यवस्थित चालू होते. त्यानंतर दोन हजार अकराच्या दरम्यान ती भारतात आली आणि तिने दोन हजार अकरामध्ये टॉमी थॉमस नावाच्या एका भारतीय व्यक्तीशी विवाह केला. काही काळ भारतात राहिल्यानंतर ती पुन्हा यमनमध्ये गेली आणि ती तिच्या कामावर रुजू झाली. त्यानंतर आर्थिक स्रोत वाढवण्यासाठी तिने यमनमध्ये एक क्लिनिक उघडण्याचा विचार केला. त्याबद्दल तिने आपल्या पतीशी सुद्धा सल्लामसलत केली. पण यमनमध्ये बाहेरील देशातील व्यक्ती स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकत नाही. जर बाहेर देशातील व्यक्तीला व्यवसाय चालू करावायचा असल्यास लोकल व्यक्तीशी भागीदारी करूनच व्यवसाय चालू करावा लागेल. त्यामुळे तिचा एक ओळखीचा यमनी मित्र होता, त्याचे नाव तलाल महदी असे होते. त्यानंतर तिने महदी याच्याशी चर्चा केली आणि तिचा तो मित्र त्यासाठी तयार देखील झाला. त्यानंतर त्या दोघांनी भागीदारीमध्ये एक क्लिनिक सुरू केले. क्लिनिकसुद्धा व्यवस्थित चालू झाले आणि त्यातून बऱ्यापैकी उत्पन्नसुद्धा त्यांना मिळू लागले. पण काही दिवसानंतर निमिषाचा भागीदार महदी हा निमिषाला त्रास देऊ लागला. त्याने निमिषाचा आर्थिक व मानसिक छळ सुरू केला. त्यातच त्याने तिचा पासपोर्टसुद्धा काढून घेतला व स्वतःकडे ठेवला. त्यामुळे अशा वातावरणात राहण्यापेक्षा तिने आपल्या भारत देशात परत जाण्याचा निर्णय घेतला. पण भारतात परत येण्यासाठी तिला तिचा पासपोर्ट लागणार होता. पण महदी हा काही तिला पासपोर्ट देण्यास तयार नव्हता. शेवटी दोन हजार सतरामध्ये कंटाळून निमिषाने तिचा भागीदार महदी याला बेशुद्ध होण्यासाठीचे इंजेक्शन दिले आणि त्याच्याकडून पासपोर्ट काढून घेण्याचा मिळवण्याचा तिनं प्रयत्न केला. पण या प्रयत्नात इंजेक्शनच्या अतिप्रमाणामुळे महदीचा मृत्यू झाला. त्यानंतर निमिषाने घाबरून महदीचा मृतदेह एका पाण्याच्या टाकीत ठेवून दिला. काही दिवसांनी तो मृतदेह पोलिसांना सापडला आणि हा सर्व घडलेला प्रकार पोलिसांच्या लक्षात आला आणि त्यांनी निमिषाला अटक केली. यमनच्या न्यायालयाने तिला दोन हजार वीसमध्ये मृत्यूदंड सुनावला. अनेक अपील फेटाळल्यानंतर सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी तिला फाशीची तारीख जाहीर झाली होती. पण भारतातील आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील प्रयत्नामुळे ती फाशी सध्या स्थगित झाली आहे.
या केसमध्ये अनेक लोकांनी प्रयत्न केले. यामध्ये भारत सरकारचे परराष्ट्रीय मंत्रालय, यमन सरकार व तेथील हौती बंडखोर गटाशी संपर्क साधण्यात आला. यमनमधील भारतीय दूतावास सातत्याने या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाने जाहीर केले की भारत सरकार सर्वतोपरी मदत करणार आहे. त्याचप्रमाणे Save Nimisha Priya International Action Council या संघटनेद्वारे सुद्धा विविध प्रयत्न चालू आहेत. या संघटनेअंतर्गत ब्लड मनी म्हणजेच दिहाय गोळा करण्यासाठी निधी संकलन, जनजागृती आणि जागतिक पातळीवर मोहीम सुद्धा राबवली जात आहे. त्याचप्रमाणे भारतातील मुस्लिम धर्मगुरू सुद्धा यमनच्या धार्मिक परंपरानुसार मृतकांच्या कुटुंबाकडून क्षमा मिळवण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न करीत आहेत. किसासऐवजी दिहाय घेण्यासाठी सर्वांचेच प्रयत्न सुरू आहेत. यामध्ये जर महदीचे कुटुंब ब्लड मनी म्हणजेच दिहायसाठी तयार झाल्यास Nimisha Priya या गुन्ह्यातून पूर्णपणे वाचू शकते. परंतु तुर्तास तर Nimisha Priya हिची शिक्षा स्थगित करण्यात आली आहे. आशा आहे की या सर्व माहितीद्वारे तुम्हा सर्वांना Nimisha Priya प्रकरणाची सविस्तर माहिती मिळाली असेल. ही माहिती आवडली असल्यास हा व्लॉग लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर हे माझे चॅनेल न विसरता सबस्क्राईब करा. जर तुम्ही हा व्हिडिओ माझ्या फेसबुक, इंस्टाग्राम या पेजवरून पाहत असल्यास माझे पेज फॉलो करायला विसरू नका. Thank you friends, take care, see you in next vlog.